नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. प्रभाग क्रमांक दोन मधील जामा मस्जिद वॉर्ड परिसर, शादाब कॉलनी, आयबाब कॉलनी, साई सद्दानगर येथील नागरिक समस्येमुळे हैराण. नागरिकांचे असे म्हणणे आहे, नाल्या नाहीत, रस्ते नाहीत, कचऱ्याची अवस्था बिकट, ना कचरा गाडी येते. आम्ही वर्षानुवर्षे इथे राहतो, कर भरतो, पण आम्हाला का सुविधा मिळत नाही? आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत, त्या आपण जाणून घेऊ. प्रभाग क्रमांक दोन मधील काही नागरिक इथे जमले आहेत, त्यांच्या काही समस्या आहेत, आपण जाणून घेऊ. अ, क्या तकलीफ है तुमको भैया?
सर, दो हज़ार दो से यहाँ पे रह रहे हैं हम, आज तक कोई नाली की सुविधा नहीं है हमारे को. नगर परिषद में गए तो कोई सुनने वाला नहीं है. बहुत तकलीफ है. बारिश के अंदर तो स्कूल के लिए जाने के लिए बच्चों के लिए रास्ते नहीं है, गिर जाते बच्चे, चिक्कड़ हो जाता है. नाली का व्यवस्था देखो, यहाँ पे कुछ भी नहीं है. घरों में पानी घुस जाता है, गरीबों के घर है यहाँ पे. अभी यहाँ पे एक घर के अंदर फुल पानी, आज भी पानी है, आप देख सकते हैं चलकर.
तुमको?
ये हमको पानी आ गई, घरों में पानी घुस रहे, नालियाँ नहीं ना, इधर के रोड नहीं ना. हम नगर पालिका में ब- जा जा के भी आ रहे तो हो तुम्हारे इधर का टैक्स नहीं भरे, ये नहीं भरे, ऐसा बोल के उड़ा दे.
ये कितने दिन से तकलीफ है यहाँ पे?
ये दो हज़ार दो से चा- तकलीफ है इधर, जब कॉलोनी बनी जब से.
नाले और रस्ते का प्रॉब्लम है तुम्हारा?
नाले और रास्ते का प्रॉब्लम.
तकलीफ है तुमको?
ये करंट नहीं है, लाइन नहीं है ऊपर के, ये अंधेरे में जाना पड़ता है. इधर कोई मेंबर नहीं आता, कोई कुछ नहीं आता इधर.
काय समस्या आहेत तुमच्या?
नाली नहीं है, पाइपलाइन नहीं है, बच्चों की बहुत तकलीफ है. ले जाने को उधर से ले जाना पड़ता, चिक्कड़ में ऐसा गिर पड़ के ये लेके चल जाते हम बच्चों को. और और नाला की समझो का ये उपसने वाले, ये कचरा फेंकने वाले आ रहे नहीं, कुछ नहीं, बहुत परेशानी.
नाल्या निकालने वाले आते क्या?
नहीं आ रहे, नहीं आ रहे. नाले वाले एक महीने में एक बार आते खाली बस, बाकी कोणतीच नहीं आते.
प्रभाग क्रमांक दोन मधील आठवडी बाजार ते फार्मसी कॉलेजचा रस्ता बघू शकता. इथे काही रहिवासी रे- आहेत इथे, त्यांना आपण अ, प्रश्न विचारतो. दादा, काय समस्या आहेत तुमच्या?
आता जसं समस्या सांगायला गेलं, समस्या भरपूर आहेत हा. तुमच्या समोरचा ते बघा समस्या आहे. आता हा जो रस्ता आहे तो आठवडी बाजारापासून तर आपल्या फार्मसी कॉलेज पर्यंत रस्ता आहे हा. आणि हा रस्ता मेन बाजारपेठचा रस्ता आहे. आणि सांगा तात्पर्य, आता हे रस्ता जे आहे, तुम्ही आता कॅमेऱ्यामध्ये बघता, आता हे रस्त्यामध्ये काय केलेलं आहे बघा हे. आणि हे बघा, हे रस्त्याची अतिशय बेकार दयनीय अवस्था आहे. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे पावसाळ्यामध्ये या रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप येते, कमरा एवढे पाणी या रस्त्यावर राहते आणि जाण्या येण्याचा संपर्क आमचा सगळा तुटतो. तर तुम्ही बघू शकता, कॅमेऱ्यामध्ये बघू शकता की बघा रस्ता आहे. एकदा रस्ता केला, डबल इकडे कोणी फिरून नाही पाहिलं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
कधीपासून ही अवस्था आहे?
आता हे सांगायचं म्हणजे दहा वर्ष जास्तच आहे. फक्त हा रस्ता एकदा झाला, याच्यानंतर पुन्हा अधिकारी आला नाही, कुठला नेता आला नाही, कुठलं कोणी आलं नाही. आणि सांगायचं दुसरा विषय असा की टॅक्सेस च्या पावत्या लगेच घराकडे अशा की तुमचा टॅक्स भरा. अहो, टॅक्स आम्ही भरू, पण तुम्ही कामं कोणते करा दाखवा ना तुम्ही.
बरोबर.
हा? आता हे बघा, नाल्या पूर्ण गटार आहे इकडे, पूर्ण गटार आहे गटार. हे तारा बघा लाईनीचे, सगळे तार लोंबलेले आहे खाली इकडे. हे बघा, हे झाड झा- झाडामध्ये तारा गेलेले आहेत लाईनीचे, हे पूर्ण खांबे इकडे वाकलेले आहेत.
हाँ
ये परसों परसों के दिन आए थे, सोमवार को आए थे वो.
हाँ.
हाँ.
और ये नाली आधी क्यों छोड़ी उन्होंने?
अब उनको बताओ, तुम बोलो ना.
पे आपको
ये देखो, ये रोड में तकलीफ बोलते, ये कचरा रहता, इतने नालियाँ काटने को दो दिन के बाद में आते, दो दिन के बाद में आते, कटों को बहुत.
प्रभाग क्रमांक दोन मधील जामा मस्जिद वॉर्ड चे रहिवासी आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊ. काय समस्या आहेत दादा तुमच्या?
ते नाली बनलेली नहीं हो, पाँच साल नौ साल हो गया नाली बन रही नहीं.
नाली का नहीं हो रहा.
दिशा रोड के पहले नाली चाहिए थी तो रोड होगी, अब नालियाँ बनने कैसा उसको ये पूरे नालियाँ खराब हो गए, इधर कचरा उकंडा हो गया पूरा. ये कौन समस्या हल करेंगे हमारा?
कितने दिन से अं, नाल्या निकलने वाले नहीं आहे?
इसको तो पाँच साल से नालियाँ निकालने नहीं आए, पाँच साल हो गए पूरे नाले निकालने कोई नहीं आए.
हे पाहू शकता तुम्ही, प्रभाग क्रमांक दोन मधील जामा मस्जिद वॉर्डच्या पाठीमागील तुम्ही अवस्था बघून घ्या. रस्त्याची अवस्था आणि नाल्यांची अवस्था. अर्धवट नाल्या केल्या आणि सोडून दिल्या असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि गेल्या कित्येक दिवसापासून इथे नाल्या काढणारे कर्मचारी पण आले नाहीत.
हमारे हमारे घर में सब भैया पानी घुस रहा सब. बोलो.
हे पाहू शकता तुम्ही, नाल्यांची अवस्थेमुळे घरामध्ये पाणी शिरले आहे.
हाँ, बोलो.
क्या तकलीफ है आंटी?
और कितने दिन से वो?
हमको नाली की तकलीफ है, बीस साल से आके बैठे हुए हैं यहाँ पे हम. बीस साल से मैं ऐसे घर में पानी में रह रही. चार बा- बारिश के चार महीने भी ऐसे पानी में रहते, गंदे पानी में. मैं और मेरा बच्चा और शौहर तो मेरे बाहर रहते.
बहुत तकलीफ है
उन्होंने
अब भी
यहाँ.
कुछ काम नहीं किया क्या इस पे?
आधी आधी नाली बंद है और आधी नाली बनने की सामने की ऊपर की नाली रही अभी.
कोई काम नहीं ना, फर्मे वाले फर्मे डाल के चले जा रहे, अभी लोग सीमेंट भरे नहीं उसके अंदर.
कोई काम नहीं बने, कुछ नहीं. फिर कुछ भी नहीं भरे, सीमेंट भरे नहीं ना, हमारे रोड भी बंदे नहीं.
कोई स्वच्छ भारत के नाम से खाली बस डुबा रहे लोगों को.
कुछ तो भी करके दे दो हमको. अभी तो मैंने आठ महीने की तकलीफ नहीं, लेकिन उसकी ब- बहुत तकलीफ है हमको बारिश की. अकेला बच्चा रहता, मैं रहती घर में, कोई नहीं रहते हमारे. फिर सांप बिच्छू रहते, घर- सांप आते बड़े बड़े घरों में हमारे. घर में बच्चा नहीं रहता, मारने को मारने को बाहर बुला तो कोई रहते नहीं ना कभी.
क्रमांक दोन मधील आईबाप शहादत कॉलनी येथील काही नागरिक जमले आहेत, त्यांच्या आपण समस्या जाणून घेऊ. दादा, काय समस्या आहेत तुमच्या?
आमची समस्या हे आहे की हे आयबाप कॉलनी आणि शादाब कॉलनी इथं कामाची काय व्यवस्था नाही. स्वच्छ भारत म्हणून इथं काय नाल्या झाले नाही, रोड नाही, रस्ता नाही. हे नागरिक गरीब आहे म्हणून नगर परिषद एकच शब्द सांगतात की बाबा हे सर्वेमध्ये आले नाही. काय एवढ्या घरा आता पन्नास टक्के घराला टॅक्स चालू आहे नगर परिषदचा, तरी इकडं कोणी बघत नाही, नाळीवाला येत नाही, काहीच नाही. आम्ही सदस्य असून मुरुमसाठी, गोट्यासाठी, नाळ्यासाठी, साफसफाई कर्मचाऱ्यासाठी आम्ही लई अर्ज दिले, आमचा कोणी ऐकत नाही. हा, लाईटा बंद राहते, याला सगळा असा वंचित सोडून टाकलेला आहे वाडाला. हा, हे वायराला लाकड बघा तुम्ही, हे सगळे अं, लाकडं लावू लावू घराचे बांधकाम करण्यात येते. हे वायरा बघा सगळे खाली आता, सगळे वायरा खाली आता. आणि लोकांचे बाहेरचे वाढलं जर बघितलं तर तीन वर्षात एवढा विकास झाला वाटामध्ये की सगळे सिमेंट रस्ते झाले, सगळे गटू लागले, सिमेंट कॉन्क्रीटचे नाल्या झाले, सगळं झालं. मात्र आमच्या वार्डात हे गरीब वस्ती आहे म्हणून इथं कोणी ध्यान देत नाही, काहीच नाही. आम्ही सदस्य असून आमच्या लेटर पॅडवर सीओला, एस डी एमला, कलेक्टरला सगळ्याला नोटीस दिली आम्ही, कोणीच काय दिलं नाही आम्हाला आणि काहीच नाही. हे आम्हाला वंचितच सोडून टाकले.